आमच्या प्रतिनिधी कस्तुरी मराठे यांनी संवाद साधलेला आहे, आपण बघूया.
आपण पुण्यातल्या लक्ष्मी रोडवर आहोत आणि इथे सगळे पुणेकर जमलेले आहेत, कारण वाजत गाजत आज पुण्यातले ganpati visarjan मिरवणुकीला निघालेले आहेत. मात्र यावेळेला सामान्य पुणेकरांबरोबरच अभिनेते आणि अभिनेत्री सुद्धा त्याच उत्साहानं, त्याच जोशात या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आपल्या बरोबर आहेत राणा दादा, सगळ्यांचे फेवरेट, माझेही फेवरेट हार्दिक जोशी. कसे आहात तुम्ही?
बरं आहे, बरं आहे, मस्त आणि लय भारी वाटते मला. आणि म्हणजे मिरवणूक बघायला सगळ्यांनाच आवडते, पण त्या मिरवणुकीत सहभागी झालोय मी आणि असा अनुभव माझ्यासाठी पहिल्यांदाच असेल, कारण की गेली 2-3 वर्षाला मी पुण्यात शिफ्ट झालोय लग्नानंतर. सो पुणेकर मी झालेलो आहे, मुंबईकर तर मी आहेच, त्याचबरोबर पुणेकर पण झालेलो आहे. त्यामुळे दोन्हीकडच्या मिरवणुकीचा मला एक अंदाज येतोय, कारण लहानपणापासून तिकडच्या मिरवणुकी बघितल्या आहेत, मग लालबागच्या असू देत, गिरगावातल्या असू देत, आमच्या मंडळाच्या असू देत, आणि आज पुण्यातल्या बघतोय मानाचे गणपती या मिरवणुकीत चाललेत. म्हणजे नेहमी ऐकत आलेलो मानाचे गणपती, मानाचे गणपती, गेल्या गेल्या वर्षी बघितलं होतं, पण यावेळेला प्रत्यक्ष तिकडे उभं राहून मी त्या बघतोय. म्हणजे गवळी सरांचे खरंच खूप आभार मानतो मी. आणि आनंद द्विगुणित काय आहे, कारण की सिनेमाच्या प्रमोशनसाठी मी इथे आलोय आणि अरण्य नावाचा सिनेमा येतोय येत्या 19 सप्टेंबरला. आणि आम्ही एक उपक्रम केलाय, एक तिकीट एक झाड. कारण की काय आहे, तुम्ही इथे सिनेमा बघत असाल आणि तुमच्या नावाचं एक झाड एका नवीन अरण्यात लागलेलं असेल, कारण की झाडांची संख्या कमी होत चाललेली आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की एक उपक्रम करणं गरजेचं होतं, त्यामुळे आम्ही एक नवीन उपक्रम करतोय. आणि सिनेमा खूप वेगळा आहे, वेगळ्या धाटणीचा आहे आणि नक्कीच मला खात्री आहे की किंवा आमच्या संपूर्ण टीमला की हा सिनेमा बघितल्यानंतर लोक नक्कीच म्हणतील की आपला मराठी सिनेमा पण इतर भाषेमध्ये डब व्हायला लागलाय.
आता तुम्हाला मुंबई आणि pune दोघांचा अनुभव आहे. मी स्वतः मुंबईकर आहे, मी पुण्यात आले गणपती आज कव्हर करायला पहिल्यांदा. माझ्यासाठी अनुभव प्रचंड सुंदर आहे. तुमचा काय अनुभव आहे?
नाही, खूप भारी वाटतं, एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे. जसं तुझ्या चेहऱ्यावरती असते तसं माझ्या चेहऱ्यावर पण असते. दोन मुंबईकर एकमेकांशी बोलतात, तेही पुण्यात आणि पुण्यातल्या मिरवणुकीच्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये खूप छान वाटतंय. अतिशय पारंपरिक पद्धतीने मिरवणुकी चाललेल्या आहेत, ढोलचं वादन, त्यानंतर अतिशय व्यवस्थित सगळं नियोजन केलेलं आहे, कोणाला त्रास होत नाहीये, सगळेजण, आणि मला असं वाटतं भक्तिमय वातावरण झालेलं आहे आणि सगळे त्याच्यात मोहून गेलेले आहेत स्वतःला. आणि मला असं वाटतं की हीच गोष्ट आहे जी गोष्ट आपण जो वारसा आपल्याकडे ठेवून आपण आपल्या पुढच्या पिढीला देऊ शकतो, त्यामुळे या गोष्टी होणं फार गरजेचं आहे.
तुम्ही ढोल ताशा पथकात कधी सहभाग घेतलाय का?
मी स्वतः मोरया पथक म्हणून आहे मुंबईमध्ये, तिकडला एक वादक आहे आणि मी थोड्या वेळामध्ये नादब्रह्म पथक आहे जे मागे गुरुजी तालीमला वाजवतोय, तिथे वाजवायला जाणार आहे मी.
तुमचा तो अनुभव कसा आहे? कसं वाटतं ढोल ताशा वाजवताना?
एक वेगळाच उत्साह असतो आणि मला असं वाटतं की तेव्हा फक्त वादक असतो, अभिनेता वगैरे हे सगळं सोडून द्यायचं असतं आणि तेव्हा मी फक्त एक वादक असतो आणि अतिशय मनापासून मी वाजवतो. बस बस बस, बाकी काही नाही. जे साधन मिळतं परमेश्वराची सेवा करायला ते साधन आपण घ्यायचं आणि आपण आपोआप त्या परमेश्वराच्या चरणापर्यंत पोहोचतो.
शेवटपर्यंत तुम्ही ढोल ताशा पथकात आज सहभाग घेणार आहात उत्साहात, मस्त पुण्यातल्या रस्त्यांवरती आज ढोल ताशा वाजवणार.
चालतंय की.
मस्त.
धन्यवाद. हे आपल्या बरोबर होते राणादा, अर्थात सगळ्यांचे फेवरेट. ते सुद्धा आता थोड्या वेळात ढोलताशा पथकात सहभाग घेणार आहेत आणि ह्या सगळ्या पथकांसह पुण्यातल्या रस्त्यावर एकेका चौकातून विसर्जन मिरवणुकीमध्ये वाजत गाजत ढोल ताशा घेऊन बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीला निघाले. धन्यवाद. आपल्या बरोबर आहेत कॅमेरामॅन निखिल कुरुंदीकरसह कस्तुरी मराठे, pune.